आज दिनांक तेवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी ची रौनक उमेशजी गाढवे यांच्या वाढदिवसानिमित्त निराधार निराश्रित असलेल्या बेघर बांधवांना ठिकाणी भोजन सेवा देण्यात येत आहे. त्याबद्दल आदरणीय उमेश भाऊ गाढवे यांचे मनापासून आभार. जय हिंद, जय गाडगे बाबा. या ठिकाणी आदरणीय उमेश भाऊ गाढवे यांच्या मुलाचा जन्मदिवस आहे आणि रौनकसुद्धा या ठिकाणी आलेला आहे. रौनकच्या हस्ते या ठिकाणी हा रौनकचा वाढदिवसानिमित्त या ठिकाणी निराधार निराश्रित बेघर बांधवांना भोजन सेवा दिली जात आहे. आमचे मित्र आदरणीय आशुभाऊ यांच्या माध्यमातून उमेशभाऊ गाढवे यांचे मित्र आहेत, दोघंही मित्र या ठिकाणी वाढण करत आहेत आणि उमेशभाऊ गाढवे स्वतः आपल्या परिवारासह रौनकला घेऊन या ठिकाणी निराधार निराश्रितांना मायेचा घास देत आहेत. त्याबद्दल आदरणीय उमेशभाऊ गाढवे यांचे मनापासून आभार, ज्यांनी या निराधार निराश्रित बेघर बांधवांना बेघर प्रभूजी या ठिकाणी भोजन सेवेचा या ठिकाणी आनंद देत आहेत. आणि ज्या बेघर बांधवांना खऱ्या अन्नाची गरज आहे अशा निराधार निराश्रितांना मायेचा घास देताना गाडी परि गाढवे परिवार या ठिकाणी वाढण करतो आहे. आदरणीय उमेशभाऊ गाढवे, आदरणीय आशुभाऊ, आदरणीय उमेशभाऊ गाढवे यांच्या मिसेससुद्धा या ठिकाणी वाढण करत आहेत. या ठिकाणी निराधार निराश्रितांना मायेचा घास देताना गाढवे परिवार. बाई ताट घे, तिथून ताट घे पहिले. तिकडे जा संडासले अंदर. आपण पाहतो आहे Nandadip Foundation बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र यवतमाळ या ठिकाणी निराधार निराश्रित बेघर बांधवांना या ठिकाणी गाढवे परिवाराकडून भोजन सेवा दिली जात आहे. सोन ची रौनक यांचा जन्मदिवस आहे आणि रौनकसुद्धा या ठिकाणी आलेला आहे, पालन करतो आहे. रौनकचा जन्मदिवस हा निराधारांना भोजन सेवा देऊन वा, वा या ठिकाणी साजरा केला जातो आहे. रौनकच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी आईबाबा बेघर प्रभूजींना या ठिकाणी वाढण करतायत. एकूण आज Nandadip Foundation बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र येथे पाचशे अठ्ठ्याऐंशी बेघर बांधवांना निवारा देण्यात आलेला आहे आणि चारशे सत्याहत्तर बेघर बांधवांना घरपोच त्यांच्या घरी सुखरूप पोहोचवण्यात Nandadip Foundation यशस्वी झाले आहे. यासोबतच आज रोजी एकशे चौतीस बेघर बांधव आपल्या निवारा केंद्रावर निवारा घेत आहेत. लवकरच काही बेघर बांधव निवारा घेऊन दुरुस्त झालेले, बरे झालेले, मानसिक संतुलन हरवलेले बरे होऊन घरी जाणार आहेत आणि अशा बेघर प्रभूजींना या ठिकाणी भोजन सेवेचा या ठिकाणी आनंद देताना गाढवे परिवार, आमचे मित्र आशुभाऊ यश पॉईंट यवतमाळ अथक परिश्रम करून यश पॉईंट उभारले आणि आज या बेघर आमचे मित्रच आहेत आणि या बेघर बांधवांना आज आपल्या मित्राच्या मुलाच्या जन्मदिनानिमित्त वाढदिवस वाढसी वाढदिवसानिमित्त बेघर बांधवांना भोजन सेवा व्हावी यासाठी या ठिकाणी गाढवे परिवार, आमचे मित्र आशुभाऊ या ठिकाणी आलेले आहेत. त्याबद्दल दोघांचेही दोघाही मित्रांचे मनापासून आभार. गरम स्वयंपाक, पोळी भाजी आणि भात या ठिकाणी देण्यात येतो आहे. बेघर बांधवांना या ठिकाणी पोळी भाजी भात या ठिकाणी देण्यात येतो आहे. रौनक याचा जन्मदिवस आहे आणि या जन्मदिनानिमित्त बेघर प्रभूजींना भोजन सेवा दिली जात आहे. त्याबद्दल मनापासून आभार. जय हिंद, जय गाडगे बाबा.
द्या द्या, माझ्याकडे द्या, माझ्याकडे.
छान, very good, <laughs>
थांब बाई, थांब, दोन थांब बाई.
very good, okay.